आदर प्रसाद.
कुठे गेलतीस?
मंदिरात.
नाही.
पाया पड देवाच्या.
साईराम.
मग काय? आज काय सकाळपासून रामाच्या नावाचा जप आहे. हम्म, आज जणू काय दिवाळी असल्यासारखं वाटतं. छान झालं, मी पण सकाळी उठून देवाची पूजा केली, मंदिरात जाऊन आले.
जावं जरा म्हातारपणात मंदिरात वगैरे जावं ना, आहे ना, घरात मोकळं बसून काय काम आहे?
हा हा, जाते मी. जाते मी, देवाचं नाव घ्यावं, बरोबर आहे, त्यातच ताकद आहे.
हम्म.
शेवटी मोक्ष चांगला मिळाला पाहिजे.
थांब, थांब. मी ना मी तुला फोन कशाला करत होतो माहिती आहे का?
कशासाठी?
हा बघ, अयोध्येत श्रीरामाचं मंदिर किती मस्त बांधायला लागलेत ना, त्याच्यासाठी नाही.
हो, छान छान बांधले रे. हं, हा.
चालू आहे म्हणजे तयारीत आहे, पहिला टप्पा झालाय, दुसरा टप्पा झालाय, असं आहे ना.
हं,
अगं आता पोराचं नाव ठेवायला पाहिजे ना, म्हणून ना मला काही सजेशन आलेत, म्हणलं ते तुला दाखवूया आधी.
हं, त्या हं,
म्हणलं काय ठेवायचं काय नाही, की काही नाव आहेत बघ.
हं.
हम्म? तर ह्यातली काय ठेवायची तू सांग मला, की मग आपण तसं ठरवू आणि मग मी आशाला पुढे सांगतो.
ही तुला ज्यांनी सुचवले अथवा तुम्हाला दोघांना जे आठवले, तुम्ही म्हणजे काय ठेवायचा असा विचार केलाय, ते सगळं छान आहे.
हम्म.
नावं पण मला आवडली.
हम्म.
पण माझं मत काय माहिती आहे का, तुमच्या दोघांच्या नावावर आता पोरीचं नाव ठेवलं का नाही श्रीषा?
हम्म. हा हा.
मग आता माझं मत सांगते मी. मग तो संकष्टी दिवशी जन्मला.
बरोबर आहे.
हा, मग आपण त्याचं देवावरनं नाव ठेवावं, गणपतीच्या एकशे आठ नावावरनं कुठलं तरी नाव ठेवावं, कारण संकष्टी दिवशी जन्मलाय ना तो.
हम्म, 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 हम्म.
असं करूया. नाही तर आता बघ ना, पूर्वीच्या काळी लोकांना देवाचं नाव घ्यायला भेटायचं नाही.
आता तर कुठे भेटतंय? आता आज सुट्टी आहे लोकांना म्हणून लोक मंदिरात गेले असतील, पाया पडले असतील.
बरोबर आहे, पण निदान देव म्हणत नाही माझ्यासाठी वेळ काढा.
हम्म. हम्म.
तुम्ही काम करताना जरी नाव घेतलं तरी तो ऐकतो, कळलं का?
हम्म.
मग पूर्वीच्या काळी लोक काय करायची, देवाच्या नावावरनं स्वतःच्या मुलांची नावं ठेवायची. म्हणजे निदान त्याला हाक मारली तर एकदा तरी दिवसातनं देवाचं नाव घेतल्यासारखं होतं. म्हणून तू पण बघ आता काय करतोयस, देवाच्या नावावरनं एखादं नाव ठेव त्याचं, असं माझं तर मत आहे हं. आता तुमच्या दोघांचं काय होतंय बघ. तिथंच बघ की तुला किती मामा आहेत आता बघ.
पांडू मामा, हा ग, पांडू मामा, दत्ता मामा, केशव मामा,
महादेव मामा, अर्जुन, किती नाव आहेत सांग.
गणेश मामा, ज्ञानेश मामा.
गणेश मामा, ज्ञानेश मामा, सगळी देवाची नावं ठेवलीत आजीनं. म्हणजे ज्ञानेश वगैरे म्हणजे ती ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली तेव्हा त्याचा जन्म झाला म्हणून ज्ञानेश ठेवलंय. पण सगळ्यांची जवळजवळ देवाचीच आहेत. आजोबांची बघ की, राम कृष्ण मधु केशव आहे का, सगळ्यांची नाव.
हम्म.
मग निदान त्यांना हाक मारल्यावर तरी एकदा तरी आपल्या तोंडून देवाचं नाव जातं.
पण हे आई एकेरी होत नाही का? देवाला आपण एकेरी आवाजानं कसं बोलणार तू सांग जरा.
नाही नाही, देवाला चालतं सगळं. आपण देवाला म्हणतोच नाही गणपती आले, मंदिरात गेलो होतो म्हणतो का नाही? मग देव काय असं म्हणत नाही. देवाला तुम्ही कसंही नाव घ्या तो ऐकतो.
अगं देवाचं नाव ठेवायला काय नाही, पण पोरं पण देवासारखे देवाच्या गुणाची निघायला पाहिजेत ना.
देव का अरे आपण ठेवून बघायचं, ठेवायचं, पुढे तो कसा निघतो काय निघतो हे देवाने लिहिलेलं आहे रे. तो कसा निघणार आहे, काय होणार आहे, ते सगळं त्याचं नशीब लिहूनच पाठवलेला असतो देव. मग
विचार चांगला आहे तुझा. कमीत कमी त्या निमित्तानं तर आमच्या तोंडात देवाचं नाव येईल.
हा बघ, आणि गणपतीच्या दिवशी जन्मलाय, संकष्टी दिवशी, आणि असं म्हणजे त्याचीच नावं ठेवा. एकशे आठ नाव आहेत देवाची. मला माहित आहे ती तर, हा, कारण त्याच्यापेक्षाही जास्त असतील कदाचित.
थांब आपण आशाला पण विचारू.
हा बघ, तिला पण विचार, तिला पटतंय का बघ, आणि मग तुमच्या दोघांचा विचार
आधी हिला विचारू हिनं काय नाव ठरवलं ग बस.
बर.
आपण हिला सांगायचं नाही, हिने व्हिडिओ बघितल्यावर मग सांगेल आपल्याला.
हम्म. बर.
वेळेत कधी फोन उचलत नाही बाई बाई, आणि आम्ही नाही फोन उचलला की नुसता दंगा करत्या.
अरे दोन लेकर आहेत तिला, तसं कसं म्हणून चालेल? रडत असेल, दुसरं काय तर मागत असेल, आपण इथं बसून कसं म्हणू शकतो असं?
असू दे, बघू आता ती जर फोन केली तर ठरवू म्हण. बाकी मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा की आता नाव काय ठेवायचं.
हम्म.
आणि आईचं मत मला तर पटलंय, आता बायकोला पटवून द्यायचं हे माझ्यावर आहे, तिला पण पटेल म्हणा. बाकी तुम्ही कमेंट करून सांगा.
हम्म. आणि देवाच्या नामस्मरणात खूप ताकद आहे.
हम्म.
हा. सगळ्यात महत्वाचं देवाचं नामस्मरण. देव म्हणत नाही मला हे द्या ते द्या, माझ्यासाठी हे करा ते करा, काय नाही. फक्त देव भावाचा भुकेला आहे. त्याचं नामस्मरण करा, तुम्हाला पाहिजे ती गोष्ट मिळणार.
नाहीतर गरजेच्या वेळेला मंदिरात जाते आणि पाहिजे ते मागते आणि त्याला तेच ते ते आहे ना, मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
हा आहे ते काय भाजीपाला आहे देव. हा मग देवाचं नाव हे नेहमी घ्यावं. हम्म. सकाळी उठलं की देवाच्या पाया पडावं, काय आपल्याला येत असेल मंत्र स्तोत्र म्हणावं.
सांगा कमेंट करून मला जर पटले.